शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि त्यांच्या आर्थिक हितांसाठी माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी 8 जूनपासून मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीजवळ बेमुद्दत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाद्वारे शेतकऱ्यांच्या विविध मागण्या सरकारकडे मांडण्यात येणार आहेत, ज्यात सरसकट कर्जमाफी, शेतमजुरांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या मजुरीत वाढ यांचा समावेश आहे. बच्चूकडू पुढे म्हणाले की, सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी संकल्पपत्रात संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती, परंतु निवडणुका झाल्यानंतरही याबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती गंभीर आहे आणि सरकारला या समस्यांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. या आंदोलनामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढला आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे अनेक मागण्या ठेवलेल्या आहेत. यामध्ये रासायनिक खताप्रमाणे सेंद्रिय खतांना अनुदान, दुधातील भेसळ थांबवण्यासाठी व्यावसायिक दर निश्चित करणे, कांद्याचे दर स्थिर ठेवणे यासारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. प्रत्येक शेतकऱ्यांवर 10,000 रुपये अनुदान देण्यात यावे. शेतमजुरांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापित करावे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेत सर्व शेतीकामाचा समावेश करण्यात यावा. बच्चूकडू यांनी समोर असेही स्पष्ट केले की, जर सरकारने 15 दिवसात ऊस चुकारे न मिळाल्यास व्याजासह पैसे देण्याची तरतूद करावी, अन्यथा आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू. आंदोलनाच्या पहिल्या दिवशीच मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थिती दर्शवली आहे. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा.
मला वाटतं आम्ही आजपासून आंदोलन सुरू केलं आणि ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजच्या भूमीमध्ये आहे. सरकारनं आमचा अंत पाहू नये, कारण नसताना आम्हाला टांगतं ठेवू नये. अपेक्षा आहे सरकारकडून का अधिक वेळ न घेता या ज्या काही रितसर मागण्या आहेत त्या काही एका समुदायाच्या नाही, एका जातीच्या नाही, एका धर्माच्या नाही, तर या राष्ट्राच्या हिताच्या आहेत. म्हणून सरकारकडून अपेक्षा करतोय की तातडीनं यावर उपाययोजना करावी, नाहीतर आम्ही या मागणीसाठी मरेपर्यंत इथं आंदोलन करायला तयार आहोत. आम्ही आमच्या याच्यावर ठाम आहोत. ज्या 14 मागण्या ज्या सरकारला आम्ही दिल्या, कर्जमाफीसह दिव्यांगाचे 6,000 रुपये मानधन वाढ असेल, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा प्रश्न असेल, दूध व्यावसायिकाचा, दूध उत्पादक शेतकरी असेल, आमचा मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, तुमचा मजूर असेल, मजुराच्या MRGच्या मजुराची मजुरी वाढत नाही, तुमचे आमदाराचे पगार वाढतं पण मजुरी वाढत नाही, या सगळ्या.